KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम शहरात बुद्ध जयंती उत्साहात साजरी. मुरुम, तारीख 23. येथील डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालयाच्या प्रांगणात दिनांक 23 वार गुरुवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्ध जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी माजी उपनगराध्यक्ष शरणप्पा गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण, तर सिद्धेश्वर भालेराव, धम्मचारी धम्मभूषण यांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन संपन्न झाले. ही तिथी वर्षातील सगळ्यात पवित्र आणि महत्त्वाची मानली जाते. बुद्ध पौर्णिमा आणखी तीन कारणासाठी विशेष आहे. ती म्हणजे याच दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता, याच दिवशी बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि याच दिवशी वैशाख पौर्णिमेला गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी बुद्धांचे महानिर्वाण झाले होते असे सांगितले जाते. यासाठी ही तिथी बुद्ध पौर्णिमा नावाने ओळखली जाते. यंदाच्या वर्षी 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. ही तिथी वर्षातील सगळ्यात पवित्र आणि महत्त्वाची मानली जाते. बुद्ध पौर्णिमा केवळ भारतातच नव्हे तर जगातील अनेक देशात साजरी केली जाते. मुरुम शहरातील डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालयाच्या प्रांगणात बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्राध्यापक अण्णाराव कांबळे, राहुल गायकवाड, प्राध्यापक नागनाथ बनसोडे, रविकांत कांबळे, महेंद्र गायकवाड, प्राध्यापक राजेंद्र भालेराव, दत्तू गाडवे, सहदेव कांबळे, मिलिंद कांबळे आदीसह बाल व वृद्ध बुद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कांबळे तर आभार प्राध्यापक संतोष भालेराव यांनी मानले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.